महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
विमाननगरमधील एका आंतरराष्ट्रीय माहिती तंत्रज्ञान I T कंपनीत काम करणाऱ्या तरुणीच्या खून प्रकरणातील आरोपीची येरवडा कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. कृष्णा कनोजिया असे आरोपीचं नाव आहे. त्याच्या पोलीस कोठडीची मुदत संपत आल्याने त्याला सोमवारी तेरा तारखेला न्यायालयात हजर करण्यात आले. यावेळी त्याच्या वतीने ॲडव्होकेट सचिन कुंभार, ॲडव्होकेट संजय खेडकर आणि ॲडव्होकेट किरण धरपाळे यांनी बाजू मांडली. न्यायालयाने बचाव पक्षासह सरकार पक्षाचा युक्तिवाद ऐकून घेत आरोपीला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. शुभदा आणि कृष्णा हे दोघे कंपनीच्या कॉल सेंटरमध्ये अकाउंटंट म्हणून काम करीत होते. मंगळवारी सहा तारखेला सायंकाळी सव्वा सहाच्या सुमारास शुभदा ही कंपनीच्या पार्किंगमध्ये आली होती. त्याचवेळी कनोजिया याने तिला पार्किंगमध्ये गाठले. त्याने तरुणीच्या उजव्या हातावर कोयत्याने वार केले. त्यात मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाल्याने तरुणी गंभीर जखमी झाली. तिला येरवड्यातील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. पैशांच्या देवाणघेवाणीतून खून केल्याचे तपासात उघडकीस आले आहे.
महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.